तर दिशा सालियन प्रकरणावरून लक्ष विचलित करण्यासाठी ही खेळी आहे. भाजपा आमदार राम कदम यांनी हल्लाबोल केलाय. कुणाल कामरामागे संजय राऊतांचा हात आहे असं आमदार भरत गोगावले यांनी कामराविरोधात भूमिका मांडताना हे वक्तव्य केलंय.
स्वस्त लोकप्रियता मिळवण्याच्या नादात ज्या पद्धतीनं ह्या कुणाल कामरानं माननीय Eknath Shinde साहेब जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, पूर्व मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याबद्दल अभद्र भाषेचा उपयोग केला, काय कारण? कुणाची सुपारी वाजवतोय हा कुणाल कामरा? ठाकरे गटाची का? दिशा सालियन प्रकरण ठाकरे कुटुंबाचं नाव आलं, त्याच्यावरून लक्ष विचलित व्हावं म्हणून त्याने ही वेळ निवडली.
त्यांना नाहक चुकीच्या पद्धतीने जे काय गाणं बनवलं किंवा जे काय वक्तव्य केलं त्यावर आम्ही जाहीर त्याचा निषेध करतो आणि तो ज्या प्रमाणे वागलाय त्याप्रमाणे आमचे शिवसैनिक त्याला उत्तर देतील. आज एका राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्या अशा बाबतीमध्ये वक्तव्य करणं, असं गाणं बनवणं किंवा टिंगलटवाळी करणं आणि जे काही वक्तव्य केले ते अत्यंत चुकीचं आहे आणि त्याचा जाहीर निषेध करून त्याला आमचे शिवसैनिक जशास तसं उत्तर देतील हे आज आम्ही सांगतो.